राज्यातील राजकारणात पुन्हा एकदा मोठ्या घडामोडींना वेग आला असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांच्या संभाव्य विलीनीकरणाची चर्चा जोर धरू लागली आहे. ajit pawar यांच्या निधनानंतर राष्ट्रवादीच्या भविष्यासंदर्भात वेगवेगळ्या हालचाली सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. sharad pawar आणि jayant patil यांनी 12 फेब्रुवारी रोजी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गट एकत्र येणार होते असा दावा केला. या विलीनीकरणासाठी आधीच अनेक बैठका झाल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. मात्र ajit pawar यांच्या गटातील नेत्यांनी हे दावे फेटाळून लावले आहेत. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राष्ट्रवादी विलीनीकरणावर केलेल्या खुलासामुळे आता एक नवा ट्विस्ट पाहायला मिळतोय. नेमकं काय आहे प्रकरण, मुख्यमंत्री devendra fadnavis नेमकं काय म्हणालेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी जान्हवी जाधव, आपण पाहत आहात Time Maharashtra. राज्यातील राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य विलीनीकरणावरून संभ्रम कायम असतानाच मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या वक्तव्यामुळे या चर्चेला आता नवं वळण आलं आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या विलीनीकरणाची प्रक्रिया जर अंतिम टप्प्यात असती किंवा त्यासाठी ठोस तारीख ठरली असती तर अजित पवारांनी आपल्याशी नक्की चर्चा केली असती असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. sharad pawar आणि ajit pawar यांच्यात विलीनीकरणाबाबत काही चर्चा झाली असल्यास त्याची कोणतीही अधिकृत माहिती आपल्याकडे नाही असं देखील फडणवीसांनी स्पष्ट केलंय. विलीनीकरण करायचं की नाही हा निर्णय पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अंतर्गत विषय आहे. मात्र असा कोणताही निर्णय घेण्यापूर्वी ajit pawar गटाने भाजपशी चर्चा करणे अपेक्षित आहे अशी ठाम भूमिका देखील मुख्यमंत्र्यांनी मांडली. त्यामुळे भाजप राष्ट्रवादीच्या विलीनीकरणास अनुकूल नसल्याचे संकेत मिळत आहेत. आपले आणि ajit pawar यांचे अत्यंत सलोख्याचे संबंध होते असा उल्लेख करत फडणवीसांनी सांगितलं की ajit pawar प्रत्येक महत्त्वाच्या बाबींवर आपल्याशी चर्चा करत असत. अपघाताच्या आदल्या दिवशीही जवळपास तासभर दोघांमध्ये चर्चा झाली होती. जर विलीनीकरणाचा निर्णय अंतिम टप्प्यात असता तर त्याची माहिती आपल्याला नक्कीच मिळाली असती असं देखील फडणवीसांनी स्पष्ट केलं.
मी दोनच गोष्टी याच्यात सांगेन. खरं म्हणजे आता हे सगळं बोलायची वेळ नाही, पण दोनच गोष्टी सांगेन की समजा ajit pawar साहेब हे अशा प्रकारचं कुठल्याही एकत्रीकरणाची चर्चा जर करत होते तर ते कुठली चर्चा भाजपशी चर्चा केल्याशिवाय करतील का? त्यामुळे ते जर चर्चा करत असतील तर त्यांनी भाजपशी चर्चा केली असेल, ते करत नसतील तर वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्यांदा तर हे लक्षात घेतलं पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, चर्चा करायची नाही करायची, विलिनीकरण करायचं, सर्वस्वी 100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं डोमेन आहे. हा आमची अपेक्षा एवढी असेल, कुठलाही निर्णय घेण्याच्या आधी त्यांनी आमच्याशी चर्चा एकदा करावी आणि ते करतातच आणि ते पुढेही करतील. त्यामुळे याही संदर्भात दुसरं, समजा ajit pawar साहेब अशा प्रकारच्या चर्चा करत होते तर ती चर्चा ते एनडीएतनं बाहेर पडण्याकरता करत होते का? ते का सरकारमधनं बाहेर पडणार होते का? त्यांनी तर स्पष्टपणे सरकारमध्ये ते स्टेबल होते. त्यामुळे रोज काहीतरी कन्फ्युजन तयार करायचं आणि मग आपली इकोसिस्टीम वापरून ते कन्फ्युजन इको करायचं, ही पद्धती अयोग्य आहे, ही योग्य नाही आहे.
याच माध्यमातून मुख्यमंत्री devendra fadnavisांनी 12 फेब्रुवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलीनीकरणाचीही घोषणा होणार होती, हा sharad pawarांचा दावा फेटाळून लावला आहे. उलट ajit pawar सरकारमध्ये पूर्णपणे स्थिर होते असंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय. एकंदरीतच पाहायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलीनीकरणावरून आता दावे प्रतिदावे सुरू झाले आहेत. शनिवारी सकाळी sharad pawarांनी राष्ट्रवादीच्या विलीनीकरणावरून चर्चा सुरू होती असा दावा केला. त्यामुळे विलीनीकरणाच्या चर्चा जोरदार सुरू होत्या. मात्र sharad pawarांचा दावा फडणवीसांनी खोडून काढला. मुख्यमंत्र्यांच्या या प्रतिदाव्यामुळे विलीनीकरणाच्या चर्चांना आता राजकीय वळण लागलंय. खरं तर ajit pawarांच्या अपघाती निधनानंतर राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाचा विषय चर्चेत आला. आधी sharad pawarांच्या पक्षातील नेते आणि मग खुद sharad pawarांनी यावर भाष्य केलं. एकीकडे sharad pawarांच्या पक्षाकडून विलीनीकरणाच्या गोष्टीवर दावा केला जातोय, तर दुसरीकडे ajit pawarांच्या राष्ट्रवादीकडून तो फेटाळण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विषय चर्चेत येण्यामागे गेल्या काही महिन्यातील राष्ट्रवादीची जवळीक कारणीभूत आहे. आधी महापालिका आणि मग जिल्हा परिषदेची निवडणूक एकत्रितपणे लढवण्याचा निर्णय दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांनी घेतला होता. या दोन्ही निवडणुकीची सूत्र ajit pawarांच्या हाती होती. त्याचवेळी राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाची चर्चा सुरू झाली होती, पण दोन्ही बाजूच्या प्रमुख नेत्यांनी त्यावर थेट भाष्य करणं टाळलं होतं. आता या विलीनीकरणावरून दावे प्रतिदावे सातत्याने समोर येत असून राजकीय आरोप प्रत्यारोपांची जणू स्पर्धाच लागली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या भविष्याबाबत नेमकं काय निर्णय होतो याकडे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सर, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Time Maharashtraला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.